दिवसाच्या निमित्ताने आदरणीय आमची भगिनी गीतांजलीताई, तुषारदादा असतील, सतपालदादा असतील, सर्व ते काका आहेत, शर्माजी आहेत, सुभाष भाऊ आहेत, सगळ्यांचेच नाव घेता येतील, जाधव साहेब आहेत, नेवे साहेब आहेत, सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, मला वाटतं खरं एक रंगभूमी म्हटलं तर मला वाटतं नक्कीच एक आनंद असतो की आपल्यातलं एक कला जी असते. मी आत्ताच मराठे साहेबांनी गाणे म्हटलं, कदाचित तर कोणाला विश्वास बसत नाही की सुभाष भाऊ मराठे गाणं म्हणू शकतात, पण मला वाटतं एक चांगलं व्यासपीठ आहे की आपलं आनंद मोकळा करण्यासाठी एक संधी असते. आणि असं म्हटलं जातं की आपल्या आयुष्यामध्ये कधीच एकार्ध मला वाटतं आपण जर कायमच दुःख घेऊन बसलो तर आपल्याला कायम दुःखाच्या वेदना होत असतात, कारण प्रत्येक दुःखाच्या मागे एक आनंद पण असतो. मला वाटतं आज खरं या रंगभूमीच्या कार्यक्रमातून मला वाटतं एक आनंद आपल्याला घेऊ इच्छितो आपण सर्वच जण. आपण जर बघितलं असेल तर फुलपाखरू असतं ना, फुलपाखराची लाईफ फक्त नऊ दिवस म्हटले जाते, जे सायन्स म्हटलं, आणि त्याचं स्ट्रक्चर असं म्हणतात की त्याला उडू शकत नाही असं पण म्हणतात, पण मला वाटतं तरी फुलपाखरं उडता पण आणि आनंदी पण दिसतात. मला वाटतं असं रंगभूमीचे सर्व आपण कलाकारात आनंदी राहण्याचा एक प्रयत्न करतात, आपल्यातली कला दावण्याचा प्रयत्न करतात. गीतांजली ताई असतील, सर्व मिळून मला वाटतं प्रयत्न करतात. या दिवसांनी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. नक्कीच ताईंनी जे म्हटलेले कार्यक्रम असतील, मला वाटतं मीही तुमच्यातला घटक म्हणून मला वाटतं नक्कीच जे काही असेल ते आम्ही आपल्या सामील राहण्याचा प्रयत्न करणार. आपल्या आनंदामध्ये मला वाटतं आम्हालाही आनंद मिळतो. खरं मला तुषार भाऊने आणि विचारलं बा आवडतं गाणं कोणतं आहे मला वाटतं, आणि मी खरं माझ्या भावनातलं गाणं सांगितलं, कारण शेवट आपण भारतीय आहोत आणि मला वाटतं भारतीयता असताना मला स्वाभिमान या भारताचा त्या गाण्यातून आपल्याला नक्की सांगता येतो, म्हणून मला वाटतं तेही गाणं मी ऐक ऐकण्याचा मला तोही आनंद मिळाला. पुन्हा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण आपला कार्यक्रम कंटिन्यू करा. मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे आपल्या सर्वांचीच माफी मागून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नियामक मंडळाच्या एक छानसं रोपटं देऊन आदरणीय मामांचं स्वागत या ठिकाणी झालंय. पुन्हा आपण कार्यक्रम या ठिकाणी कंटिन्यू करणार आहोत.
ही आपली रखडलेली आहे, त्याच्यामध्ये काही सभासद जे आहेत ते राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्या शहराचे लाडके आमदार हे सुद्धा आपल्या त्या शाखेचे सभासद आहेत, हे अजून विशेष आहे. तर मामासाहेब, मी आपल्याला विनंती करते की आपण आम्हाला शुभेच्छा द्या.
अध्यक्षा त्या असतील, अविनाश दादा असतील, सगळे ज्येष्ठ रंगकर्मी असतील. पण मामा फक्त दोन मिनिटं याच्यासाठी घेतलंय कारण मला याच्यानंतर तुमचं स्पीच ऐकायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी ज्या गोष्टीसाठी मला निवडून दिलं होतं, हा कार्यक्रम घेण्याच्या मागे तो एक उद्देश होता. ज्या गोष्टीसाठी तुम्ही मला सांगितलं होतं की गीतांजली तुला निवडून देतोय पण आमची मातृशाखा मला वेगळी पाहिजे आहे, गेली दोन वर्षापासून झगडते आणि तो विषय सतरा तारखेला आपला सुटणार होता. आपली मातृशाखा आपल्याला परत मिळणार होती. पण फक्त एक महिन्याचा कालावधी आपल्याला माननीय प्रशांतजी दामले यांनी दिलाय मामा, आणि आपली मातृशाखा जी आहे ती आपल्याला परत मिळणार आहे. त्या आनंदात हा कार्यक्रम आहे. आणि एवढंच नाही तर हा कार्यक्रम आणि असे सतत येणारे कार्यक्रम आपण असेच घेत राहू, पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच. आता एवढं बोलून मी थांबते कारण मला अजून बरंच बोलायचं आहे, पण मामांना आणि अविनाश दादांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं, तर मी मामांना आमंत्रित करते. शरद दादा इथे आपल्याला प्रेझेंट करणार आहे, एक छान गाणं होणार आहे आणि चहापान सुद्धा होणार आहे आणि मग आपली सांगता होणार आहे. तर कृपया आपला कार्यक्रम पूर्ण एन्जॉय करा आणि कार्यक्रम कसा वाटला मी फेसबुकला लाईव्ह केलेला आहे, सगळ्यांनी नक्की कळवा, कारण हा कार्यक्रम सगळा फेसबुकवर लाईव्ह सुरू आहे. धन्यवाद.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
आपण सगळे कलावंत आहोत का? तर आपण रंगभूमीवर उभे राहतो, रंग लावतो आणि लेखकाने लिहून दिलेले शब्द आपण बोलत असतो. पण रोजच्या जीवनात प्रत्येक माणसाच्या हालचाली जर बघितल्या तर तो इतका मोठा कलावंत आहे की आपण कलावंत त्याला बघूनच अभिनय करण्याचा प्रयत्न करतो. ही जग जे आहे ते खूप मोठी रंगभूमी आहे आणि त्याच्यातून आपण थोडं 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 घेऊन परत देण्याचा प्रयत्न करतो. आज गीतांजलीने जागतिक रंगभूमी दिवसाचा औचित्य साधून सगळ्यांना एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं, पण आपल्याला माहिती आहे किती आले आणि किती आले नाहीत. तर आपण आता सगळे मिळून असा प्रयत्न करू की थोडंसं याच्यातलं राजकारण बाजूला ठेवून कला म्हणून आणि रंगभूमी म्हणून, कलावंत म्हणून आपण सगळे मिळून आपण काय करू शकतो.
त्या एका अँगलने विचार करू. मी सगळ्यांना एक नवीन विषय देतो. मी थोडंफार लिहित असतो, तर मी एक नाटक लिहायला सुरुवात केली आहे, त्याच्यातले प्रसंग खुलत जात आहेत. तुम्हा सगळ्यांना तो विषय सांगतो. नाटकवाल्यांचं गाणं. नाटकाचा विषय आहे नाटकवाल्यांचं गाणं आणि गाणाऱ्यांची नाटकं. इथे गाणारे पण आहेत, नाटकवाले पण आहेत. तर तुम्हाला काही मुद्दा याच्यात सुचवा असा वाटला तर जरूर मला सांगा. लिखाण पन्नास टक्क्याच्या वर झालेलं आहे, पण नवीन काही ॲडिशन करता आली तर आपण थोडं कॉमिक अँगलने जाऊ, पण त्याच्यात वास्तवता सुद्धा असेल. आणि गाणारे किती चांगलं नाटक करू शकतात. नाटकवाले गातात हे तुम्ही आत्ताच बघितलं, पण गाणारे किती चांगलं नाटक करत असतात, हेवेदावे काय चालू असतात, या अँगलने लिखाण सुरू आहे, झालेलं आहे बऱ्यापैकी. तुम्हाला अजून त्याच्यात काही मुद्दे सुचवता आले तर जरूर सुचवा. पुनश्च सगळ्यांना जागतिक रंगभूमी दिनाच्या भरभरून शुभेच्छा.
तर एक गाणं आधी आपण घेऊया आणि मग या ठिकाणी आमदार मामासाहेब या ठिकाणी या रंगकर्मींना आणि जागतिक रंगभूमी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी तुम्हा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतील. टाळ्या सुभाषजी मराठे.
शुभेच्छा देतो. एक पात्री करण्यासाठी या ठिकाणी गीतांजली ताईने मला बोलवलं, पण मी एक छोटासा नटसम्राट या नाटकातला छोटासा पीस सादर करणार आहे, तो आपल्यासमोर सादर करतो. खूप मोठा ॲक्टर नाही, नवोदित कलावंत आहे. तुमचं लेकरू समजून पदरात घ्या. इको कमी कर. Hello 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 hello. थोडा आवाज. चांडाळणी, मी चोर, मी हप्पा बेलवणकर नटसम्राट, लक्षावधी मालमत्ता ज्यानं गुलाल बुक्क्याप्रमाणे उधळून दिली, तो हा गणपतराव बेलवणकर चोर ठरलाय आपल्याच मुलांच्या घरात.
देवा परमेश्वरा, मी तर सारं काही सहन केलं असतं रे, पण to be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं याच लागतर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेस मृत्यूच्या काळ्या शार डोहात. आणि आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहार, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा काही डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेलाही स्वप्न पडू लागलं तर तर इथंच मेघ. अनोळखी स्वप्नांच्या प्रदेशात प्रवेश करण्याचं धीर होत नाही रे. म्हणून म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होत असलेले बलात्कार आणि आणि अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेली ही सत्वांची विटंबना. हे विधात्या, हे विधात्या, तू इतका कठोर का झालाय? का झालाय इतका कठोर? अरे अरे एकीकडे ज्यांना आम्ही जन्म दिला ते ते आम्हाला विसरतायत, आणि आणि दुसरीकडे ज्यानं ज्यानं तू आम्हाला जन्म दिलायस तो तू सुद्धा आम्हाला विसरतोयस. अरे मग या विस्कटलेल्या हारांचे सापळे घेऊन हे करुणा करा, या या थेरड्यांनी कुणाच्या पायावर मस्तक आदळायचं, कुणाच्या पायावर?
या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी काय फार मोठं कलावंत नाही, मी थोडासा प्रयत्न करतोय, तेवढा गोड मानून घ्या. आताच आदरणीय राजूमामा भोळे आपल्याला शुभेच्छा देऊन गेलेत. आता आपल्या जळगाव नगरीचे माजी आमदार सुरेश दादा जैन आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मला अतिशय आनंद झाला आहे आज रंगभूमी दिनाच्या निमित्ताने, जागतिक रंगभूमी दिनाच्या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण जमलेला आहात. त्या संदर्भात अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पण मला माझ्या संदर्भात काही एक गोष्ट सांगायची आहे आपल्याला. मंडळी, मी जेव्हा माझ्या बायपास सर्जरीसाठी अमेरिकेला गेलो होतो तेव्हा डॉक्टर साहेबांनी माझं छाताड फाडलं आणि माझं हृदय बाहेर काढलं. तेव्हा मी डॉक्टर साहेबांना म्हणालो, डॉक्टर साहेब मला एक आरसा द्या, मला माझं हृदय पाहायचं. तेव्हा डॉक्टर साहेबांनी मला आरसा दिला. तेव्हा मला त्यात दिसले माझ्या मतदारसंघातील बंधू आणि बहिणी.
रंगभूमी दिनाच्या खूप सुंदर शुभेच्छा तुम्हाला त्या संदर्भामध्ये.
अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी गीतांजली ताईंनी आयोजित केलेला आहे. ते आमच्या पक्षाचे नाही, पण इथे पक्षाचे काही संबंध नाही असं मला वाटतं त्या संदर्भामध्ये. असं आहे की आपण सर्वजण नाटक करत असतो, कुठे ना कुठेतरी नाटक करावं लागतं. किती जर नाटक करावं लागतं त्याचं हे नसतं. प्रत्येक राजकारणी हा सुद्धा नाटक करत असतो आणि प्रत्येक नाटकवाला सुद्धा राजकारण करत असतो, असं ऐकलेलं आहे. त्यामुळे आता नाटकाचे राजकारण आपण बाजूला ठेवून एकत्र आलं पाहिजे असं मला वाटतं त्या संदर्भात.